नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आंबा फ्लेवर किंवा म्हणजेच मँगो फ्लेवरचा शिरा बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन वाटी मी आंब्याचा रस घेतलेला आहे. चला तर मग बघूया पुढील recipe. मी कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्यामध्ये मी चार ते पाच छोटे चमचे म्हणजे पोहे खायचे चमचे मी तूप टाकणार आहे. त्यामध्ये मी तूप टाकून घेत आहे. जास्त तूप असेल तर शिरा छान होतो. तूप छान गरम होत आलेलं आहे. तर त्यामध्ये मी आता बारीक रवा टाकणार आहे. छान भाजून घ्यायचा. ते मी रवा छान भाजून घेणार आहे. छान लालसर भाजून घ्यायचा आहे रवा. त्याला सारखं हलवत राहायचं म्हणजे करपणार नाही. छान लालसर भाजून घ्यायचा रवा. मी थोडासा फुल गॅस केलेला आहे किंवा तुम्ही कमी गॅसवर पण भाजू शकता. स्टार्टिंगला फुलच गॅस ठेवायचा, नंतर मग बारीक गॅस करायचा. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. आता ते मी चांगलं छान उकळून द्यायचंय. पाणी उकळायला ठेवलेलं आहे. रवा छान भाजूस तोपर्यंत त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकत आहे. जास्त तूप असेल तर र म्हणजे शिरा छान होतो आणि टेस्ट पण छान लागते. मी त्यामध्ये थोडंसं तूप जास्त टाकलेलं आहे, अजून दोन चमचे टाकले आहे. छान लालसर होईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा रवा. हे बघा, रवा छान लालसर भाजत आलेला आहे. त्यामध्ये मी आता आंब्याचा रस टाकणार आहे. त्यामध्ये मी साखर घातलेली नाहीये रसामध्ये. दोन वाटे मी आंब्याचा रस टाकत आहे. तुम्ही कोणता पण आंबा घेऊ शकता, केशर, हापूस.
छान मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ दोन मिनिट छान परतून घ्यायचंय. छान मस्त वास येत आहे मँगो फ्लेवरचा. तर त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे थोडं, थोडंसंच टाकायचं जसं लागेल तसं. हे बघा, मी एक वाटी फुल भरून रवा घेतला होता, फुल वाटी भरून. आता मी त्यापेक्षा थोडंसं कमी साखर घेत आहे. वाटी पूर्ण भरायला थोडीशी कमी साखर घ्यायची आणि ती आता मी शिऱ्यामध्ये टाकणार आहे. आता मी यामध्ये साखर टाकणार आहे. आता त्यामध्ये मी विलायची पावडर टाकणार, वेलची पावडर टाकणार आहे. ती छान मिक्स करून घ्यायची. साखर आता मेल्ट व्हायला लागलेली आहे. दोन मिनिट शिरा छान शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे. हे बघा, शिरा आता छान शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. हे बघा, शिरा छान शिजवून झालेला आहे. आता मी त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकत आहे. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि लहान मुलांसाठी तुम्ही मँगो म्हणजेच आंब्यापासून मँगो फ्लेवरचा शिरा बनवून देऊ शकता. तुम्ही पण ही recipe उन्हाळ्यामध्ये ट्राय करून बघा. ताज्या आंब्यांपासून छान शिरा बनवून बघा. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि recipe आवडली असेल तर कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.